घराची ही शान, लेक वाढवी वाढवी अवघ्या घराचा हिमान, अवघ्या घराचा हिमान. लेक असावी पोटाला, लाभे घरपण घरा, होई संसाराच सोन, वाढे अभिमान खरा. लेक लाडाची लाडाची. विशेष म्हणजे ही कविता मला लेक झाल्यावर मी लिहिलेली. आमच्या खानदानात पंचवीस वर्षांनी पोर झाली. हत्तीवरून साखर वाटली हो मी. खानदानात पहिल्यांदा पोर झाली. लेक लाडाची लाडाची, तिचे पुरवावे लाड. एक वेळेस पोराचे लाड पुरू नका, पण पोरीचे पुरवा गड्या. एकोणीस वीस वर्षांनी ती दुसऱ्याच्या घरी जाणार असते आणि ज्यावेळेस ती आपल्या घरी येते परत माहेरी, चपला बाहेर काढते हो, ती परकी होते. लेक लाडाची लाडाची, तिचे पुरवावे लाड. कधी रुसता फुगता, कधी रुसता फुगता, एक पप्पी द्यावी गोड, एक पप्पी द्यावी गोड. लेक ओळखते सारे दुःख बापाच्या मनीचे, आईलाही देते धीर, दैन्य घालवी घराचे. म्हणतात ना, पूर्ण शिवानी घराची भरभराट झाली. दैन्य घालवी घराचे, जेव्हा नसे पोटी लोक. राहुल भाऊ, लोक लोक कळतो ना, म्हणजे मुलगा. जेव्हा नसे पोटी लोक, लेक वागे लेकवानी, लेक वागे लेकवानी, राब राबून सांभाळी, लक्ष ठेवी बापावानी, लक्ष ठेवी बापावानी. लेक असावी पोटाला, जन्म जगाला घालते.
Oh yes.
बरोबर ना ताई?
Oh yeah.
डोळे दोन्ही पुसा. लेक असावी पोटाला, जन्म जगाला घालते, उरी सांभाळून काटे, उरी सांभाळून काटे, दोन घरात फुलते, दोन घरात फुलते.
क्या बात है, क्या बात.
लेक जन्मावी म्हणून कुणी केला ना नवस.
खरंय, खरंय.
बरोबर आहे?
खरंय.
लेक जन्मावी म्हणून कुणी केला ना नवस, लेक झाली या म्हणून, लेक झाली या म्हणून कुणी फेडी ना नवस, कुणी फेडी ना नवस. लेक पणती घराची तिला वाढू द्या कुशीत, लेक पणती घराची तिला वाढू द्या कुशीत. धन परक म्हणून नका मारू हो कुशीत, नका मारू हो कुशीत. लेक डोंगराची पोर, लेक डोंगराची पोर, ओटी सुखाची भरते. डोळा लपवून पाणी, डोळा लपवून पाणी, रांजण मायेचे भरते, रांजण मायेचे भरते. लेक पिवळी होताना, लेक पिवळी होताना बाप हळवार होतो. वाटे लावताना तिला कंठ आईचा दाटतो, कंठ आईचा दाटतो. रडे गळ्यात पडून लेक जाताना सासरी, रडे गळ्यात पडून लेक जाताना सासरी. याद आल्या लेकीची घर रडते माहेरी, घर रडते माहेरी. नांदे जिद्दीन सासरी. काही होऊ द्या, कशी परिस्थिती येऊ द्या, हजाराची साडी भावाने घेऊ द्या, ती सासूरवाडीला सासरी येऊन सांगते माया भावानी पाच हजाराची साडी घेतली, त्यात चार हजार स्वतःची घालती ती. पण माहेराचं नाव मात्र कधीच ती बदनाम होऊन देत नाही, कधीच नाही. अविनाश दादा, तुमच्या डोळ्यात पाणी आलंय, त्याचं कारण आहे लेकीसारखं सुख कुठंच नाही गड्यावर, कुठंच नाही. नांदे जिद्दीन सासरी राखी घराण्याचं नाव, नांदे जिद्दीन सासरी राखी घराण्याचं नाव. तिला कधीही विचारा, तिला कधीही विचारा, ओठी माहेराचं नाव, ओठी माहेराचं नाव. लेक असावी असावी सदा सुखात दिसावी, दिल्या घरी तिच्या सदा लक्ष्मीच नांदावी, लक्ष्मीच नांदावी.
उभे राहून टाळ्या आता याला पण.
वा देवाजी, सगळ्यांना वास्तवतेचं दर्शन करून दिलं तुम्ही.